चहा आपण टाकूया पत्ती. आता आपण टाकूया साखर, दोन चमचे, दोन चमचे साखर. उकळत्या पाण्यात टाकलेली आहे पत्ती आणि साखर. पाच मिनटं उकळू द्यायचं. मग बघा, मी टाकत आहे गोकुळचं दूध. गोकुळचं फुल क्रीम दूध. दूध दाखव. फुल क्रीमच्या शिवाय साधं दूध पण वापरू शकता. आपलं मिश्रण मिश्रण तयार होत आहे. फुल क्रीम दूध चहामध्ये. हे बघा, एक कप दूध टाकत आहे. आता नव्वद टक्के चहा तयार आहे. हे मिश्रण उकळू द्यावं. तयार आहे आपला चहा. आता ओके. आता लाईक करा. Bye bye.